नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमृत आणि नगरोत्थान अभियानाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या अठ्ठावीस प्रकल्पांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज ई भूमिपूजन. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात बेचाळीस हजार घरांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते उद्या नागपुरात होणार. नाफेडद्वारे सुरू केलेल्या तूर खरेदी केंद्रांवर फक्त शेतकऱ्यांकडूनच तूर खरेदी करण्याचे उद्योग राज्यमंत्री प्रवीण पोटे यांचे निर्देश, व्यापाऱ्यांकडून केल्यास फौजदारी कारवाई होणार. आठ राज्यांमधल्या दहा विधानसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीची आज मतमोजणी. श्रीनगरमध्ये अडतीस मतदान केंद्रांवर आज फेरमतदान. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येत असेल तर करून दाखवाच, केंद्रीय निवडणूक आयोगाचं खुलं आव्हान. आणि कुलभूषण जाधव यांना पाकिस्ताननं सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेबद्दल अमेरिकी तज्ज्ञांनी व्यक्त केली चिंता, या कारवाईच्या विश्वासार्हतेबद्दल उपस्थित केले प्रश्न. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यामधल्या शहरांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अमृत आणि नगरोत्थान अभियानाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या अठ्ठावीस प्रकल्पांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज ई भूमिपूजन होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी सकाळी साडे अकरा वाजता हे भूमिपूजन होईल, अशी माहिती नगरविकास विभागाच्या प्रधान सचिव मनीषा पाटणकर म्हैसकर यांनी दिली. एकाच वेळी अठ्ठावीस प्रकल्पांचं ई भूमिपूजन होणारा हा राज्यातला पहिलाच उपक्रम ठरणार आहे. अठ्ठावीस शहरांमध्ये एक हजार सहाशे बावीस कोटी रुपये खर्चानं हे प्रकल्प राबवले जाणार आहेत. अमृत अभियानांतर्गत अंबरनाथ, कुळगाव बदलापूर, हिंगणघाट, इचलकरंजी, अकोला, जळगाव, यवतमाळ इथं पाणी पुरवठा योजना सुरू आहेत, तर नाशिकमध्ये मलनिस्सारण योजना राबवली जाणार आहे. आठ शहरांमधले सुमारे आठशे सत्तावीस कोटी रुपयांचे हे प्रकल्प आहेत. नगरोत्थान योजनेअंतर्गत चिखलदरा पाणी पुरवठा, रोहा नदी सौंदर्यीकरण, गडचिरोली भुयारी गटार योजनांसह वीस शहरांमध्ये सुमारे सातशे पंच्याण्णव कोटी रुपये खर्चानं विविध प्रकल्प राबवले जाणार आहेत. सर्वांसाठी घरं दोन हजार बावीस या संकल्पनेवर आधारित प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात एकवीस प्रकल्पांअंतर्गत बेचाळीस हजार घरं बांधण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या या महत्वाकांक्षी योजनेचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या नागपूरच्या विभागीय क्रीडा संकुल इथं आयोजित कार्यक्रमात होणार आहे. राज्यामध्ये म्हाडातर्फे ही योजना राबवण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वांसाठी घरं ही संकल्पना राबवताना घरांच्या किमतीत सर्वसामान्यांना परवडेल यासाठी केंद्र आणि राज्य शासनाचं अनुदानही या योजनेतल्या लाभार्थ्यांना मिळणार आहे. राज्यात ही योजना प्रभावी आणि परिणामकारक पद्धतीनं राबवण्यासाठी तसंच सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न पूर्ण व्हावं या उद्देशानं शासकीय जमीन नाममात्र एक रुपया चौरस मीटर या दरानं देण्याचा निर्णय घेतला आहे.
या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी चारशे साठ एकर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा प्रकल्प येत्या चोवीस ते छत्तीस महिन्यात पूर्ण करण्यात येणार असून त्या दृष्टीनं प्रत्येक प्रकल्पाचा कालबद्ध प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी ऐतिहासिक तसंच सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या तब्बल अठ्ठावीस स्थळांचा विकास करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांनी काल महाड इथं दिली. या सर्व अठ्ठावीस स्थळांच्या विकासासाठी चालू वर्षात वीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यात महाड इथल्या ऐतिहासिक चवदार तळ्याच्या सुशोभीकरणासाठी आणि शाहू महाराज सभागृहाच्या नूतनीकरणासाठी प्रत्येकी एक कोटी रुपयांचा निधी दिल्याची माहिती बडोले यांनी यावेळी दिली. सरकारनं नाफेडद्वारे सुरू केलेल्या तूर खरेदी केंद्रांवर फक्त शेतकऱ्यांकडूनच तूर खरेदी करावी, व्यापाऱ्यांकडून तूर खरेदी केल्याचं आढळलं तर संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती उद्योग राज्यमंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी दिली आहे. अमरावती जिल्ह्यात नाफेडद्वारे तूर खरेदी केंद्र सुरू आहेत आणि किमान आधारभूत खरेदी दरानं शेतकऱ्यांकडून तूर खरेदी करायला शासन कटिबद्ध आहे, शेतकऱ्यांकडूनच तूर खरेदी करावी असे निर्देशही दिले आहेत, असं पोटे यांनी सांगितलं. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येऊ शकतो असा दावा असेल तर फेरफार करून दाखवाच, असं थेट आव्हान केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलं आहे. असा दावा करणाऱ्या सर्व वैज्ञानिक, तंत्रज्ञ आणि राजकीय पक्षांना आयोगानं यासाठी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंतची मुदत दिली आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंडसह पाच राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुका तसंच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार केल्याचे आरोप झाले होते. निवडणूक आयोगानं ही यंत्र सर्वांसाठी खुली करावी, जेणेकरून या यंत्रांमध्ये फेरफार शक्य आहे हे आम्ही बहात्तर तासात सिद्ध करून दाखवू, असं आव्हान दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिलं होतं. तर राष्ट्रपतींसोबतच्या भेटीतही विरोधी पक्षाच्या सदस्यांनी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये छेडछाड झाल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. देशातली घटनादत्त लोकशाही, नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि कायद्याचं राज्य अबाधित राखण्यासाठी हस्तक्षेप करावा, असं साकडं विरोधी पक्षांनी राष्ट्रपतींना घातलं आहे. विरोधी पक्षांच्या शिष्टमंडळानं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेऊन ही मागणी केली. या शिष्टमंडळात काँग्रेससह समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सदस्यांचा समावेश होता. केंद्रीय अन्वेषण संस्था अर्थात सीबीआय आणि इतर केंद्रीय तपास संस्थांचा वापर विरोधी पक्षाचे नेते विशेषतः मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडण्यासाठी होतोय, असा आरोप काँग्रेस नेते आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. राष्ट्रपतींसोबत राष्ट्रपती भवनात झालेल्या बैठकीनंतर ते बातमीदारांशी बोलत होते. महत्त्वाची विधेयकं वित्तीय विधेयकांच्या स्वरूपात मांडून सरकार राज्यसभेच्या घटनात्मक अधिकारांना सुरुंग लावत आहे, असा दावाही आझाद यांनी केला. विरोधी पक्षाचे हे सर्व आरोप निराधार असून सरकारविरुद्ध धादांत अपप्रचार आहे, असं प्रत्युत्तर माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिलं. विरोधी पक्षांकडे काहीच सकारात्मक मुद्दे उरले नसल्यामुळे केंद्र सरकारची वाढती लोकप्रियता त्यांच्या पचनी पडत नाही, असंही नायडू म्हणाले.
कथित हेरगिरीच्या आरोपाखाली भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना पाकिस्तान सरकारनं फाशीची शिक्षा सुनावल्याबद्दल अमेरिकेचे ज्येष्ठ विश्लेषक आणि तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली आहे. जाधव यांच्यावर पाकिस्ताननं लावलेले आरोप, चालवलेला खटला अशा एकंदर संपूर्ण प्रकरणाच्या विश्वासार्हतेबद्दलही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. आपल्या या निर्णयामुळे पाकिस्तान जागतिक व्यासपीठावर एकटा पडू शकतो, असंही या विश्लेषकांचं म्हणणं आहे. अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंट ऑफिशियलमधल्या दक्षिण आणि केंद्रीय आशिया ब्युरोचे माजी अधिकारी एलायसा एर्ज यांनी या प्रकरणात गंभीर अनियमितता असल्याचं म्हटलं आहे. जाधव यांना कायदेशीर बचावासाठी वकील दिला गेला नाही आणि त्यांच्या कोर्ट मार्शलबाबत कमालीची गुप्तता पाळली गेली, असं ते म्हणाले. जाधव प्रकरणी जेवढी घाई केली तेवढी सव्वीस नोव्हेंबरच्या मुंबई हल्ल्यातल्या आरोपींवर खटला चालवण्याची घाई पाकिस्ताननं केली नाही, ही बाब त्यांनी निदर्शनाला आणून दिली. एर्ज हे अमेरिकेच्या सर्वोच्च थिंक टँकमधले एक तज्ज्ञ आहेत. जाधव यांच्या शिक्षेला पूरक म्हणून पाकिस्ताननं सादर केलेले पुरावे कमकुवत असून पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र ठरवण्याच्या भारताच्या प्रयत्नांना प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननं हा राजकीय बनाव रचल्याचं विश्लेषण अटलांटिक परिषदेच्या दक्षिण आशिया केंद्राचे संचालक भारत गोपालस्वामी यांनी केलं आहे. आठ राज्यातल्या दहा विधानसभा मतदारसंघात गेल्या रविवारी झालेल्या पोटनिवडणुकांचे निकाल आज जाहीर होणार आहेत. आसाम, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, राजस्थान, कर्नाटक, झारखंड, दिल्ली या राज्यांमध्ये रविवारी पोटनिवडणूक झाली होती. आज दुपारपर्यंत या मतमोजणीचे निकाल हाती येण्याची अपेक्षा आहे. या मतमोजणीसाठी निवडणूक आयोगानं सर्व प्रकारची व्यवस्था केली आहे. श्रीनगर लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या अडतीस मतदान केंद्रांवरही आज फेरमतदान होत आहे. बडगाम जिल्ह्यातल्या या केंद्रावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. तसंच एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं आहे. गेल्या रविवारी या पोटनिवडणुकीच्या वेळी मोठा हिंसाचार झाला होता. देशातल्या पाच शहरांमध्ये येत्या एक मे पासून पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये आंतरराष्ट्रीय दरांनुसार दररोज बदल होणार आहेत. चंदीगड, पुद्दुचेरी, आंध्र प्रदेशात विझाग, राजस्थानात उदयपूर आणि झारखंडमध्ये जमशेदपूर या पाच शहरांमध्ये प्रायोगिक तत्वावर हा निर्णय राबवण्यात येईल. त्यानंतर हळूहळू संपूर्ण देशभर त्याची अंमलबजावणी होईल, अशी माहिती इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे अध्यक्ष बी अशोक यांनी वृत्तसंस्थेला दिली. इंडियन ऑइलसह भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या सार्वजनिक उपक्रमातल्या इंधन कंपन्यांनी संयुक्तपणे हा निर्णय घेतला आहे. सध्या दर महिन्याच्या एक आणि सोळा तारखेला इंधनाचे आदल्या पंधरवड्यातले सरासरी आंतरराष्ट्रीय दर आणि चलन विनिमय दराच्या आधारावर इंधनाचे दर ठरवले जात आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आसूड यात्रा काल नांदेड इथं पोहोचली. जिल्ह्यातल्या अर्धापूर इथं त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. सत्तेवर येण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप काही आश्वासनं दिली होती, मात्र त्याची पूर्तता अद्यापही झाली नाही अशी टीका करत केंद्र आणि राज्य सरकार राबवत असलेल्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, असं ते म्हणाले. शेतकरी, कष्टकरी आणि अपंग यांच्या न्याय हक्कासाठी तसंच शेतीमालाला योग्य हमीभाव, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं, त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करणं यासह विविध मागण्यांसाठी ही आसूड यात्रा काढण्यात आल्याचं बच्चू कडू यावेळी म्हणाले.
पाकिस्ताननं इस्लामच्या तत्वाचा अंगीकार करून कुलभूषण जाधव यांची सुटका करावी असं आवाहन एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी लातूर इथल्या जाहीर सभेत केलं. केंद्र सरकारनं पाकिस्तानवर दबाव टाकून जाधव यांची सुटका करून घ्यावी असंही ते म्हणाले. एमआयएम, महाराष्ट्र विकास आघाडी आणि शेतकरी संघटना यांनी एकत्र येऊन लातूर महानगरपालिका निवडणुकीसाठी परिवर्तन आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या सभेत आघाडीचा जाहीरनामाही प्रसिद्ध करण्यात आला. परिवर्तन आघाडीचे नेते ॲडव्होकेट अण्णाराव पाटील आणि एमआयएमचे आमदार इम्तियाज जलीलही यावेळी उपस्थित होते. इन्स्टाग्राम या सोशल मीडिया वेबसाईटवर पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वात जास्त लोकप्रिय नेते ठरले आहेत. छायाचित्र शेअर करणारी ही वेबसाईट असून त्यांच्या फॉलोअरची संख्या एकोणसत्तर लाख आहे. अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांना मोदी यांनी मागे टाकलंय. ट्रम्प यांचे त्रेसष्ट लाख फॉलोअर आहेत. मोदी यांच्या पोस्टवर मिळालेली पसंती आणि प्रतिक्रिया यांच्या आधारे त्यांना सर्वात प्रभावी नेता ठरवण्यात आला आहे. सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनासाठी उस्मानाबाद नगरी सज्ज होत आहे. तुळजाभवानी क्रीडा संकुलात मुख्य रंगमंच उभारण्यात येत आहे. एकवीस ते तेवीस एप्रिल दरम्यान हे नाट्यसंमेलन होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या नाट्यसंमेलनात स्थानिक रंगकर्मींच्या विविध कलाप्रकारांचं सादरीकरण केलं जाणार आहे. हे संमेलन खऱ्या अर्थानं नाट्यरसिकांचं व्हावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं स्वागताध्यक्ष आमदार सुरजित सिंग ठाकूर यांनी सांगितलं. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीमध्ये गतीनं काम करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना दिला जाणारा राज्यस्तरीय सशक्तीकरण पुरस्कार यंदा अहमदनगर जिल्हा परिषदेला जाहीर झाला आहे. शिवाय याच जिल्ह्यातली राहुरी पंचायत समिती राज्यात अव्वल ठरली आहे. राहता तालुक्यातल्या लोणी आणि राहुरी तालुक्यातल्या ब्राह्मण या ग्रामपंचायतींचीही या पुरस्कारांसाठी निवड झाली आहे. केंद्र सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाकडून दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. या मंत्रालयाचे सहसचिव डॉक्टर डी विजेंद्रकुमार शर्मा यांनी पत्राद्वारे या पुरस्कारासाठी निवड झाल्याचं कळवलं आहे, असं अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांनी पत्रकारांना सांगितलं. अहमदनगर जिल्हा परिषद विकास कार्यात सतत अग्रभागी राहिली असून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या असंही शालिनीताई विखे पाटील यांनी सांगितलं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि रणरागिणी महाराणी ताराराणी यांचा रथोत्सव मोठ्या उत्साहात कोल्हापूर इथं पार पडला. शिवाजी महाराज आणि ताराराणी यांचा इतिहास सदैव स्मरणात राहावा यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी या रथोत्सवाची सुरुवात केली. गेल्या एकशे चौदा वर्षापासून ही परंपरा अखंड सुरू आहे. चैत्र पौर्णिमेच्या तिसऱ्या दिवशी हा रथोत्सव साजरा करण्यात येतो. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार संभाजीराजे, माजी आमदार मालोजीराजे यांच्या हस्ते रथाचं पूजन करून रथोत्सवाला सुरुवात झाली. विविध रस्त्यांवरून मार्गक्रमण करत रथ भवानी मंडपात येऊन पोहोचला. ढोल ताशा पथकं आणि मर्दानी खेळांची यावेळी प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. शिवराज आणि महाराणी ताराराणी यांच्या वेशभूषा साकारलेल्या बालचमूनं यावेळी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
हवामान. राज्यात सर्वात जास्त तापमान रायगडमधल्या भिरा इथं पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमृत आणि नगरोत्थान अभियानाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या अठ्ठावीस प्रकल्पांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज ई भूमिपूजन. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात बेचाळीस हजार घरांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते उद्या नागपुरात होणार. नाफेडद्वारे सुरू केलेल्या तूर खरेदी केंद्रांवर फक्त शेतकऱ्यांकडूनच तूर खरेदी करण्याचे उद्योग राज्यमंत्री प्रवीण पोटे यांचे निर्देश, व्यापाऱ्यांकडून केल्यास फौजदारी कारवाई होणार. आठ राज्यांमधल्या दहा विधानसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीची आज मतमोजणी. श्रीनगरमध्ये अडतीस मतदान केंद्रांवर आज फेरमतदान. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येत असेल तर करून दाखवाच, केंद्रीय निवडणूक आयोगाचं खुलं आव्हान. आणि कुलभूषण जाधव यांना पाकिस्ताननं सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेबद्दल अमेरिकी तज्ज्ञांनी व्यक्त केली चिंता, या कारवाईच्या विश्वासार्हतेबद्दल उपस्थित केले प्रश्न. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.